नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथे माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. परंडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांचा अर्ज भरण्यासाठी माजी मंत्री डॉक्टर आमदार तानाजीराव सावंत यांच्या हस्ते भरण्यात आला. परंडा शहरात दिंडीसारखे नागरिक दिसत होते. यावेळी दत्ताण्णा साळुंखे, आर पी आयचे राज्य सचिव संजयकुमार बनसोडे, वाजिद दखनी, मतीन जिनेरी, बाबू कुरेशी, बाबू जिनेरी, इरफान शेख, नगरसेवक जयराम शिंदे, संजय घाडगे, सत्तार पठाण, मकसूद शेख, अफसर शेख, दत्ता रणभोर, धनु जाधव, विशाल पवार, बच्चन गायकवाड, जावेद पठाण, बाळासाहेब गायकवाड, आप्पा मेहर, दिलीप रणभोर आदींसह हजारो नागरिक व कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंडा नगराध्यक्षपदासाठी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. परंडा शहरात त्यांच्या शक्ती प्रदर्शनाची जोरदार चर्चा रंगली होती. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
हा परिसर एक आदर्श शहर आणि आदर्श विकास कसा असतो या पुढच्या पाच वर्षात आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि आज जी ही गर्दी दिसते, आज जी ही गर्दी दिसते, कुठेही तुम्ही बघितलं असेल बॅनर नाही ना कुणाला मेसेज नाही, फक्त या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज भरण्यासाठी आमची सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. एवढ्यासाठी बघितलं तर तुम्ही हजार ते दीड हजार मतदार ह्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने उपस्थित आहेत. याचा अर्थ दोन तारखेला आम्ही गुलाल उधळल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.